नमस्कार मित्रांनो, आज मेज कॉर्नचा व्यवसाय आपण बघणार आहोत. या ठिकाणी बघा, बारा महिने पावसाळ्यात हिवाळ्यात हा चालणारा व्यवसाय आहे. आज मामाकडून थोडीशी माहिती जाणून घेऊ. या ठिकाणी सोलून कंस ठेवलेले आहेत, आपण जवळ येऊन बघू शकतात. ते मकाचे कंस दाखवा. त्यानंतर या ठिकाणी हे आता सोलून ठेवलेले, कट करून दोरे वगैरे काढून फिनिशिंग देऊन ठेवलेले आहेत. बघा कशा पद्धतीनं कंस इथं ठेवलेले आहेत. मामा, या चॅनल मध्ये स्वागत आहे. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
अं, किती दिवसांना चालू आहे आपला हा व्यवसाय?
ए- दीड वर्ष झाले.
दीड वर्ष.
हो.
आणि बारा महिने चालतो हा व्यवसाय?
हो, बाराही महिने चालतो.
आणि पावसाळ्यात हिवाळ्यात कुठून मिळतात हे सगळे कंस?
हे सगळे पुणे जिल्ह्यातून माल येतो.
पुणे का?
हो.
बर. आणि किती रुपयाला एक विकतं हे उकडलेलं?
तीस रुपयाला.
तीस. आणि भाजलेलं?
भाजलेलं आहे तीस रुपयाला.
तीस रुपयाला. तर अं, दिवसातून अं, किती जातात आपले अंदाजे आवरेज सरासरी?
तरी
हम्म?
तीन, दोन तीन, कधी दीड, कधी एक गोणी जाते, कधी दोन गोण्या जातात, कधीतरी तीन गोण्या पण.
हा हा. एका एका गोण्यामध्ये किती असते किलो?
पन्नास साठ.
पन्नास साठ किलो असते.
पन्नास साठ करू.
पन्नास साठ कंस असतात. तर म्हणजे जर समजा दोन गेले तर जवळपास एकशे वीस आणि तीन गेले तर एकशे सत्तर,
हो. हो.
हा हा एक
म्हणजे दोनशेच्या आसपास जाऊ शकते जर तीन चार गोण्या गेल्या की. हं?
नाही, वरून जाते.
हं. हा, हायेस्ट.
ठीक आहे.
बर बर बर, ठीक आहे.
आमोशा, आमोशाच्या दिवशी आहे.
आणि स- आता आपण इकडे बघू शकतात, या ठिकाणी नगर आणि या ठिकाणी पाथर्डी बीड हायवे.
बीड.
तर बघू शकतात आपण इकडं की फक्त आणि फक्त या ठिकाणी मेज कॉर्नरचे स्टॉल आहेत तिकडच्या बाजूला सुद्धा. आणि सगळ्या सगळ्या गाड्या या ठिकाणी आवर्जून थांबून त्या अं, मेज कॉर्नर खात आहेत. या ठिकाणी बघा, त्या खुर्च्याची सिस्टम, फक्त मेज कॉर्नरच्या त्या ठिकाणी पाला आहे आणि त्या ठिकाणी मामा खात आहेत. बघा तिकडं रसवंती सुद्धा आहे.
सरस्वतीचं पण आहे.
या ठिकाणी बघा, मकाच्या कणसाचं पाला ठेवलेला आहे, ही एक गोणी आहे. आणि तिकडच्या हॉटेलला पण दाखवा तिकडून की कशा पद्धतीने तिकडचं सुद्धा अं, हे खात आहेत मामा. बघा, तर व्यवसाय करण्यासाठी कुठलीही एक अं, जिद्द लागते आणि न लाजता आपण व्यवसाय करू शकतात. एक अं, तरुणांना जर सांगायचं ठरलं तर अं, मामा, एक ॲव्हरेज किती रुपये होता दिवसाचा गल्ला सरासरी?
कधी दोन हजार, कधी तीन हजार, चार हजार.
दिवसाचा सरासरी दोन हजार ते चार हजार.
हा.
आणि महिना?
सर, महिना आता तुम्ही ॲव्हरेज काढा ना किती होतो.
बर बर. याच्यामध्ये आता आपल्याला निव्वळ नफा किती राहतो च- चार हजाराचा जर गल्ला झाला तर?
मिळून नका, हजार रुपये पकडायचा, हजार, दीड हजार, बाराशे.
बर बर बर, ठीक आहे. मग अं, सुरुवातीला हा व्यवसाय च- चालू केला, वाटलं का हे कंस विकतील का दिवसभर?
हो, वाटलं होतं ना विकतील म्हणून.
हा हा, बर बर.
पॉइंट आहे इथं एक.
पॉइंट आहे का?
हा पॉइंट तयार झाला शिकवण पॉईंट म्हणून.
बर, चालतंय. मग तरुणांनी जर असा कुठं दुसऱ्या ठिकाणी व्यवसाय केला तर परवडेल का?
हो, शंभर टक्के परवडू शकतो.
ठीक आहे, ठीक आहे मामा, माहिती दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you. सोबत या ठिकाणी मामा आहे. तर मामा, कसं लागलं कणीस?
एकदम नंबर एक.
गरम आहे का?
हो, एकदम नंबर.
आणि चव कशी आहे?
एकदम मस्त.
बर बर.
तर या ठिकाणी बघा बीड, हा बीड मार्ग आणि या ठिकाणी अहिल्यानगर मार्ग, या ठिकाणी हा मामाचा व्यवसाय आहे. आपण बघू शकतात की नल असता सुद्धा आपण व्यवसाय एका छोट्या धंद्यापासून आपला बिझनेस उभा करू शकतो आणि यशस्वी होण्यासाठी फक्त जिद्द लागते. जाधव स्वीट कॉर्न बघा या ठिकाणी शॉपचं नाव आहे.
मसाला सांगा. दोन द्या. किती करायचे? दोन चाळीस.
हम्म काय कणीस आहे हे पहा मित्रांनो, हे मक्याचं कणीस आहे ना. आम्ही अहिल्यानगर पाथर्डी रोड यावरती बसलेलो आहोत. जाधव स्वीट कॉर्न हे यांच्या दुकानाचं नाव आहे आणि कणीस एकच नंबर आणि एकदम स्वीट लागतंय खायला, एकदम टेस्टेड आहे.